माझे नाव स्वरा सोमनाथ भूमकर, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिघेवस्ती धानोरे, इयत्ता चौथी. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव श्यामची आई. या पुस्तकाचे लेखक साने गुरुजी. या पुस्तकाचे प्रकाशन अमोल प्रकाशन यांनी केले आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठभागावर श्यामची आई व साने गुरुजींचे चित्र दिले आहे. या पुस्तकाच्या मलपृष्ठभागावर श्यामची आई व चार मुले दिली आहेत. या पुस्तकामध्ये खूप नवनवीन गोष्टी आहे. या पुस्तकामधून मला हे कळाले की श्यामची आई कशी त्यांना त्रास होणार नाही अशा गोष्टींपासून लांब ठेवते. त्यांना ज्या गोष्टींपासून भीती वाटते त्या गोष्टींना सामोरे जाण्याचे कसे सामोरे जायचे हे सांगते. म्हणून मला कळाले आहे की आपली आई आपल्यासाठी नेहमी चांगलेच बोलते. तेव्हा माझी आई जेव्हा पण मला रागवेल तेव्हा मी माझी चूक कोठे झाली हे समजून घेईन. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचावे. धन्यवाद.